नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मँगोचा सीझन तर चालूच आहेच, तर आज आपण मॅगो ब्रेड रसमलाई सॅंडविच घरच्या घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण याचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी अर्धा लिटर कच्चं दूध घेतलेलं आहे. ब्रेडचे स्लाइडचे असे मी कट करून घेतलेले आहेत, गोल आकाराचे वगैरे. आंब्याचा गर घेतलेला आहे, कस्टर्ड पावडर घेतलेली आहे, मिल्क पावडर घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे, 2 चमचे पिठी साखर घेतलेली आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि 1 चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता कच्चं दूध घालून घेणार आहोत अर्धा लिटर. असं ढवळत राहायचं आहे. 1 ते 2 मिनिटं चांगली दुधाला उकळी आली पाहिजे. दुधाला उकळी येईपर्यंत आपण आता कस्टर्ड मिल्क बनवून घेऊया. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता कस्टर्ड पावडर घालून घेऊया. मग दूध घालून घ्यायचं आहे अर्धा कप. मग चमच्याच्या साहाय्याने असं ढवळून घ्यायचं आहे, चांगलं ढवळून घ्यायचं आहे, गुठल्या नाही राहिल्या पाहिजेत. असं पातळ झालं पाहिजे बॅटर कस्टर्ड पावडरचं. आपली दुधाला चांगली उकळी आलेली आहे. आपण आता ह्याच्यामध्ये कस्टर्ड मिल्क घालून घेणार आहोत, जे आपण केलं होतं ते. ते घालताना चमच्याच्या साहाय्याने असं ढवळत राहायचं आहे, नाहीतर ह्याच्या गुठल्या राहतील. असं 1 ते 2 मिनिटं चांगलं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. बघा अशी थिकनेस झाली पाहिजे दुधाची. मग आपण आता ह्याच्यामध्ये साखर घालून घेणार आहोत. साखर घालून झाली की त्याच्यामध्ये आपण आता असं ढवळत राहायचं आहे 1 ते 2 मिनिटं चांगलं. मग वेलची पावडर घालायची. आपलं दुधाचं बॅटर तयार झालेलं आहे. आपण आता हे एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊ थंड होण्यासाठी. चला तर आपण आता फिलिंग तयार करून घेऊ, स्टफिंग सँडविचमधलं. इकडे मी एक बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता मिल्क पावडर घालून घेणार आहोत. मग त्याच्यामध्ये आपण आता अर्धा कप दूध घालायचं आहे. मग चमच्याच्या साहाय्याने असं ढवळून घ्यायचं आहे, जेणेकरून गुठल्या नाही राहणार. मग त्याच्यामध्ये आपण आता पिठी साखर घालून घेणार आहोत 2 चमचे. परत चमच्याच्या साहाय्याने असं ढवळून घ्यायचं आहे चांगलं. मग आंब्याचा गर घालायचा आहे ह्याच्यामध्ये.
मग चमच्याच्या साहाय्याने असं ढवळून घ्यायचं आहे. परत आपलं सँडविचचं फिलिंग तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, असं फिलिंग तयार करून घ्यायचं आहे. आपलं मिल्कचं बॅटर थंड झालेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये आंब्याचा गर घालून घेणार आहोत. असा आंब्याचा गर घालून घ्यायचा आहे. मग चमच्याच्या साहाय्याने असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपण आता रसमलाईचा इन्सेस घालणार आहोत. मग असं परत चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे. असं बॅटर झालं पाहिजे, बघू शकता तुम्ही. चला तर मॅगो ब्रेड रसमलाई सॅंडविच बनवायला सुरुवात करूया. इकडे मी ब्रेड असा गोल आकाराने कट करून घेतलेला आहे. त्याच्यावर आपण आता जी फिलिंग बनवली होती ती घालून घ्यायची आहे. मग ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. मग दुसरा एक ब्रेड कट करून घेतलेला आहे गोल आकाराचा, तो लावून घ्यायचा आहे त्याच्यावरती. मग असं हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, अशी थोडीशी फिलिंग बाहेर आली तरी चालेल. बघा मी असे सँडविच करून घेतलेले आहेत. मग त्याच्यावरती आपण जे रसमलाईचं बॅटर केलेलं ते घालून घेणार आहोत. असं घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यावर थोडीसे ड्रायफ्रूट्स घालून घेणार आहोत. आहे की नाही 2 in 1 mango bread rasmalai sandwich? दिसायला किती छान आहे तर खायला किती चविष्ट असेल. आपली मॅगो ब्रेड रसमलाई सॅंडविच तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. माझी ही मॅगो ब्रेड रसमलाई सॅंडविच ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनेलवर पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनेलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.